Audio Jungle.
नियोजित आहे. आता त्यांनी ते रजिस्टरला टाकलेलं आहे. त्यांनी आम्हाला आमंत्रित केलं होतं, ज्याच्यामध्ये आमदार बाळाराम पाटील असतील, स्वतः मी असेल, जे म्हात्रे साहेब असतील, सुनील बहिरा असतील आणि ठोकळ मॅडम असतील. ठोकळ मॅडम ह्या माजी नगराध्यक्ष होत्या. जे एम म्हात्रे हे स्वतः आदर्श माजी नगराध्यक्ष म्हणून या पनवेलचे पुरस्कर्ते आहेत आणि ते असताना, नगराध्यक्ष असताना शेतकरी कामगार पक्षाच्या माध्यमातून आमदार विवेकानंद पाटील साहेबांच्या स्वप्नातनं साकारलेलं झोपडपट्टीवासियांचं पहिलं घर देण्याचं काम हे शेतकरी कामगार पक्षाच्या माध्यमातून दोन हजार चार साली झालं होतं. आणि त्यावेळेचं जे उद्घाटन होतं, म्हणजे सांगायला हरकत नाही, ते उद्घाटन आमचे त्यावेळेचे शेतकरी कामगार पक्षाने दोन वेळा केलेले खासदार आदरणीय रामशेठ ठाकूर साहेब यांच्या हस्ते झालं होतं. म्हणजे एक राजस्थानचं मॉडेल होतं, ते रोल मॉडेल इथे आणून तशा प्रकारचं घर माझ्या झोपडपट्टीवासियांना यांच्या माध्यमातून दाखवलं गेलं की बाबा हे घर तुम्हाला या इथे मिळणार आहे. कोर्टाच्या बाजूला तशा प्रकारे दोन करोड ते चार करोड रुपये खर्च करून त्यावेळेत नगरपालिकेच्या माध्यमातून भराव करून तशा प्रकारची प्रोव्हिजन केली होती. दोन हजार चार साली एक राजकीय पूर आला. त्या पुरामध्ये दोन भाग झाले. एका भागामध्ये रामशेठ ठाकूर साहेब काँग्रेसमध्ये गेले, आम्ही आहोत तिथे शेका पक्षामध्ये राहिले. आणि मग राजकारण झालं आणि त्या राजकारणाच्या माध्यमातून माझ्या बांधवांना मिळणारं घर दोन हजार पाच साली आलेल्या पुरामध्ये, जसं पुरात इतर सगळं वाहून गेलं, अगदी त्या घराची स्वप्न देखील वाहून गेली. आणि मग एक प्रोपोगंडा केला गेला की बाबा तुम्हाला जे घर शेका पक्ष देतोय त्यावेळी देखील अशाच प्रकारची दिशाभूल याच माध्यमातून याच समोरच्या विरोधकांनी शेका पक्षाच्या विरोधात आग ओकायला सुरुवात केली आणि सांगितलं, लोकांना भडकवायचं काम केलं, लोकांना भडकवलं, लोकांनी त्याप्रमाणे लोकांची दिशाभूल झाल्यानं लोक लोक त्यांच्या बरोबरीने गेली आणि त्या प्रस्ताव नाकारला. तो नाकारल्यामुळे काय झालं की आज दोन हजार चार साली मिळणारं घर दोन हजार पंचवीस आलं तरी मिळायला मार्ग नाहीये. म्हणजे जे घर मोफत मिळणार होतं ते आज मोफत मिळायचे कुठलेही आसार माझ्या झोपडपट्टी धारकाला राहिलेले नाहीत. हे पहिले मला आधी इथे आहे ते स्पष्ट करायचं. दोन हजार पाच साली पूर आला तो सगळ्यांनाच माहिती आहे, अख्ख्या महाराष्ट्राला माहिती आहे. आणि त्या पुराचं पाणी या पनवेलमधील मग श्रीमंत असलेले जे म्हात्रे साहेब असतील, श्रीमंत असलेले रामशेठ ठाकूर असतील, श्रीमंत असलेले इथले सोनार बाठिया साहेब असतील, त्यांच्या प्रत्येकाच्या घरात पाणी होतं. असा कुठलाही भाग नाही की जिथे पनवेल शहरामध्ये पाणी नव्हतं. मग असं असताना जी काय बतावणी करून दोन हजार चार सालापासून दोन हजार पंचवीस पर्यंत लोकांची जी प्रतारणा केलेली आहे, मग ह्याला जबाबदार कोण? आम्ही कोणत्याही प्रकारे कुठल्याही प्रकारचा घाट घालत नाही. शेका पक्षाची ती शिकवण नाही. शेका पक्ष हा कायम नेहमी वंचित असतील, जे दलित आहेत, जे शेवटच्या घटकातले आहेत, म्हणजे शेवटच्या शेवटचा घटक जो श्रमिक आहे, त्या माणसाला न्याय मिळवून देण्याचं कटिबद्ध काम हे शेतकरी कामगार पक्षाच्या माध्यमातून केलं जातं. आज मला सांगायला आवडेल की पनवेल शहर सहकारी गृहनिर्माण संस्थेने जो तिथे कार्यक्रम आयोजित केला होता, तिथे डेप्युटी कलेक्टर यांना त्यांनी तिथे बोलवलं होतं, जे एस आर एचं काम बघतात. त्यांनी केवळ आणि केवळ ते जे डेप्युटी कलेक्टर आहेत त्यांनी केवळ आणि केवळ एवढंच सांगितलं की मी जी काय माहिती देतोय तुम्हाला, त्यांनी भाषण म्हणजे त्यांचं चालू करायच्या आधीच त्यांनी आधीच सांगितलं, माहिती देण्याच्या आधीच सांगितलं की मी जी काय तुम्हाला माहिती देणार आहे ती केवळ आणि केवळ एस आर ए योजनेमध्ये काय होतं या बाबतीतलीच माहिती देणार आहे. एस आर ए चांगली का दुसरी कुठली स्कीम चांगली याचं कुठल्याही प्रकारचं कंपॅरिझन मी करणार नाही. मला वाटतं जे कोण दैनिकामध्ये ज्यांनी कोणी लिहिलेलं आहे ते स्वतः तिथे व्हिडिओ रेकॉर्डिंग करायला होते, त्यांनी ती व्हिडिओ रेकॉर्डिंग तपासून बघावी. एकतर तो राजकीय कार्यक्रम नव्हता, राजकीय कार्यक्रम असता तर कदाचित बाय प्रोटोकॉल बोलत असताना आम्ही सगळे पहिले बोललो असतो नगरसेवक म्हणून. तिथे कोणत्याही प्रकारचा बाळूशेटनी मोठेपणा न ठेवता केवळ आणि केवळ झोपडपट्टीवासियांसाठी बाबा कलेक्टर, डेप्युटी कलेक्टर जे आपल्याला शेडगे साहेब माहिती द्यायला आले ते पहिले बोलतील, त्याच्यानंतर बाळाराम पाटील आणि नंतर जयंत म्हात्रे असे तीनच व्यक्ती या इथे बोलल्या. बाळाराम पाटलांचं जर भाषण आपण ऐकलं तर बाळाराम पाटलांनी संबोधितांना एकच सांगितलं की आज जसं तुमच्यात गटतट पडून देऊ नका, झोपडपट्टी पुनर्वसनासाठी तुम्ही पहिले सगळे एक जीवानी एक दिलानी एकत्र या आणि तुम्हाला जिथे चांगलं वाटतंय, तुम्हाला जिथे पटतंय, तुमचा जिथे फायदा होतोय त्या आणि त्या ठिकाणीच जा, अशा प्रकारची क्लिअर इंडिकेशन्स आदरणीय आमदार बाळाराम पाटील साहेबांनी तिथे दिलेली आहे. त्यामुळे आमचा जो काही प्रोपोगंडा आहे किंवा आम्ही जे काही करतोय हे अगदी क्रिस्टल क्लिअर आहे. आज तिथे जी एस आर ची माहिती घेतली त्या एस आर एच्या माहितीमध्ये इतकी सुंदर आणि छोटी खाणी माहिती शेडगे साहेबांनी दिली. तिथे असलेल्या सहकारवाल्यांना त्यांनी बोलवलं होतं, सहकारवाल्यांनी माहिती दिली. तिसरा विषय जो होता, जो ऍक्च्युअल एस आर ए मध्ये इंजिनियर्स काम करतात त्यांनी कशा प्रकारे काम करावं याच्या बाबतीतली माहिती दिली. म्हणजे प्रोजेक्ट स्टार्ट होण्यापासून संपेल कसा याची इत्यंभूत माहिती त्या तिथे दिली गेली. मला एकच सांगायचं आहे की जे कोण आमच्यावर आरोप करतायत त्यांना एकतर ही झोपडपट्टी पुनर्वसन योजना समजलेली नाही असाच माझा त्यांच्यावरती स्पष्ट आरोप आहे. जर माझ्या झोपडपट्टी धारकांना याआधी P M A Y one zero या स्कीममध्ये दोन हजार सालापर्यंतच्या असलेल्या झोपडपट्टी धारकांना एक लाख वीस हजार रुपयांपर्यंतचं घर मिळणार होतं, मग त्यांना हे घर मिळालेलं चांगलं का P M A Y two मध्ये गेल्यानंतर इथे तुम्हाला कोणत्याही प्रकारचा क्रायटेरिया शिल्लक राहत नाहीये की माझं घर झोपडं एकोणीसशे नव्वदचं आहे, माझं झोपडं दोन हजारचं आहे, माझं घर दोन हजार चारचं आहे. सरसकट दोन हजार पंचवीस पर्यंतचे जी जी घरं आहेत त्यांना हा व्ही आर पी असलेल्या लोकांना हा कायदा लागू होईल. आज M P M A Y two ही जर आपण स्कीम समजून घेतली तर त्याचे चार प्रमुख भाग केलेले आहेत त्यांनी. या पहिल्या भागामध्ये त्यांनी म्हटलेलं आहे अफोर्डेबल हाऊसिंग प्रोजेक्ट. माझी विनंती असेल की आम्ही जसं एखादी संस्था आहे त्या संस्थेने आम्हाला जसं सन्मानाने तिथे बोलवलं.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक eight six five two four one four three four three.